किसान योजनेसाठी शेतकऱ्यांचे आणि कुटुंबाचे आधार नंबर जोडणे अनिवार्य. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेसाठी आधार कार्ड क्रमांक देणे गरजेचे झाले आहे. तर दुसरीकडे महाराष्ट्र सरकारने सुरू केलेल्या ॲग्रीस्टॅक स्कीम एग्रीस्टेक योजनेतून शेतकऱ्यांची आधार जोडणी आणि यातून शेतकऱ्यांना नवीन ओळख क्रमांक देण्यात येणार आहे. यामुळे आता प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेच्या पुढील 20व्या हप्त्याचा लाभ घेण्यासाठी आता शेतकऱ्यांच्या कुटुंबातील सर्व सदस्यांची आधार क्रमांक जोडणी बंधनकारक करण्यात आलेली आहे. एकूणच शेतकरी आधार ओळख क्रमांक आता या योजनेत बंधनकारक करण्यात आला आहे. केंद्र आणि राज्य सरकारकडून शेतकऱ्यांसाठी ही अट जानेवारी अखेरपर्यंत ठेवण्यात आली आहे. यापर्यंत आपला आधार कार्ड अपडेट करून या योजनेसोबत आधार कार्ड जोडावा लागणार आहे. मात्र जानेवारीच्या अखेर देण्यात येणारा 19व्या हप्त्यासाठी ही अट लागू राहणार नाही. यापूर्वी पीएम किसान योजनेसाठी नोंदणी केलेले आणि नवीन नोंदणी करीत असलेले शेतकऱ्यांसाठी आणि त्यांच्या कुटुंबातील 18 वर्षाखालील सदस्यांची आधार नोंदणी या योजनेसोबत करणे अनिवार्य करण्यात आलेली आहे. केंद्र आणि राज्य सरकारने या योजनेतून एक शेतकरी कुटुंबात एक पात्र लाभार्थी लाभ देण्याच्या उद्देशाने नवी अट लागू करून आता अंमलबजावणी सुरुवात केलेली आहे. महाराष्ट्रात पीएम किसान सन्मान योजनेत पात्र शेतकरी लाभार्थ्यांची संख्या 96,67,000 इतके आहे. त्यात भूमी अभिलेख नोंदणीप्रमाणे लाभार्थ्यांची संख्या 95,95,000 इतकीच आहे. 95,95,000 लाभार्थ्यांनी अद्याप ही भूमी अभिलेख नोंदणी अपडेट केलेल्या नाहीत. तर दुसरीकडे 95,16,000 शेतकऱ्यांनी आतापर्यंत या योजनेसाठी केवायसी प्रमाणीकरण केलेले आहे. मात्र महाराष्ट्रात अजूनही 1,89,000 शेतकऱ्यांनी अद्यापही केवायसी पूर्ण केलेली नाही. या संदर्भात सरकारने लाभार्थी शेतकऱ्यांसाठी आधीच सूचना जारी केलेल्या आहे. आतापर्यंत 94,55,000 शेतकऱ्यांनी आधार बँक खात्यासोबत जोडला. महाराष्ट्रात पीएम किसान सन्मान निधी योजनेचा लाभ घेणाऱ्या एकूण पात्र शेतकऱ्यांपैकी आतापर्यंत 94,55,000 शेतकऱ्यांनी आपला आधार कार्ड आपल्या संबंधित बँक खात्यासोबत जोडला असून दुसरीकडे 1,98,000 शेतकऱ्यांनी अद्यापही प्रक्रिया पूर्ण केलेली नाही. याव्यतिरिक्त महाराष्ट्रात सुमारे 36,000 शेतकऱ्यांनी अर्जाला स्वमान्यताच दिलेली नाही. त्यामुळे पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्यासाठी आता महाराष्ट्रातील 92,42,000 शेतकरी पात्र ठरले आहे. या लाभार्थी शेतकऱ्यांना येणाऱ्या जानेवारी 25 नंतर पुढील हप्त्याची रक्कम बँक खात्यात टाकली जाणार असल्याची शक्यता आहे. अशाच नवनवीन माहिती पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.